तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत हिरव्या टमाटरची भरलेली भाजी. भाजीला काही सुचत नसेल तर ह्या हिरव्या टमाटरची भाजी बनवून खाऊ शकता. इथे मी कच्चे 5 टमाटर घेतलेले आहे आणि टमाटरला स्वच्छ धुवून घेतलं. चाकूने वरचा भाग थोडासा कापून टाकायचा आहे. याला मधून कापून 4 भाग करायचे आहे. असे जसे आपण भरलेले वांगी बनवतो याचे पण तसे 4 काप करून घ्यायचे आहे. आता हे 5 टमाटे मी कापून घेतलेले आहे. टमाट्याच्या आतल्या स्टफिंगसाठी मसाला बनवायचा आहे. 2 चम्मच शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याला मी भाजून घेतलेला आहे. 1 चम्मच टाकायचे आहे तीळ, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच टाकायचा आहे गरम मसाला, अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर. तिखट जास्त हवं असेल तर हिरव्या मिरच्या पण टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, हिरवी कोथिंबीर आणि याच्यामध्ये 1 चम्मच पाणी टाकून याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मसाला ग्राइंड झालेला आहे आणि मसाल्याची अशी पेस्ट केलेली आहे. मसाल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा मसाला आता कच्चा आहे. मसाल्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकायचं आहे. तेलाने मसाला पण छान भाजतो. तर हा मसाला तयार आहे स्टफिंगसाठी. टमाट्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. सगळीकडून असा मसाला भरून घ्यायचा आहे. यार आमच्या छोट्या यूट्यूबरला पण सपोर्ट करत जा. एवढ्या मेहनतीनं व्हिडिओ बनवतो पण कोणीच बघत नाही किंवा सबस्क्राईब करत नाही. पूर्ण टमाट्यामध्ये मसाला भरलेला आहे. हा एवढा मसाला बाकी आहे तर हा पण भाजीमध्येच टाकायचा आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढाईमध्ये 2 चमच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर तेलामध्ये अर्धा चमच मोहरी टाकूया. याच्यामध्ये जिरे आवडत असेल तर जिरे पण टाकू शकता. मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर हे टमाटर टाकायचे तेलामध्ये.
आणि टमाटरला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुमचे काही आवडीचे मसाले असतील ते पण टाकू शकता. टमाटे तेलामध्ये छान फ्राय झाले आहेत आणि सॉफ्ट पण झाले आहेत. तर जो राहिलेला मसाला आहे तो मी याच्यामध्येच टाकलेला आहे. आणि टमाटरला छान शिजण्यासाठी मिक्सरमध्येच मी धुवून टाकत आहे पाणी. ग्रेव्ही जास्त हवी असेल तर याच्यामध्ये पाणी पण जास्त टाकू शकता. टमाटे शिजवून 3-4 मिनिट झालेले आहेत. चला बघूया. बघा, एकदम मसालेदार असे हे टमाटे झालेले आहेत आणि टमाट्याचा जो आंबटपणा आहे तो पण पूर्ण निघून गेलेला आहे. तर भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. घेऊया सर्विंग डिशमध्ये. तर फ्रेंड्स, ही टमाट्याची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.